नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते गरमागरम थंडीमध्ये अंडा कढी बनवते.
हे आहे चार अंडी. मी अंडी उकडून घेतलेलं आहे आणि एक वाटी खोबरं भाजून बारीक वाटून घेतलेलं आहे आणि हा आपला घरचा काळा मसाला आहे. हे तेजपत्ता आहे, मिरे, लवंग, दालचिनी आणि हे आपले फूल, हे हे सगळे खडे मसाले आहे. बघा, मी आता इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकले. तेल तुमच्या आवडीनुसार टाका. मी दोन ते तीन चमचे तेल टाकलेले आहे. आपलं तेल गरम झाले आता त्यामध्ये आपण हे अद्रक लसूणची पेस्ट टाकू. आपण हे पेस्ट आता छान तेलामध्ये परतून घेऊ आपण. बघा, आता आपलं लसूण छान परतलंय. आपण त्यामध्ये खडे मसाले टाकू आपण. आता हे मसाले छान तेलामध्ये परतून घेऊ आपण. हे बघा, आता यामध्ये आहे ना घरचा काळा मसाला टाकू. हा मसाला बी तुमच्या आवडीनुसार टाका आणि मस्त हा मसाला आपण तेलामध्ये छान मिक्स करून घेऊ. हे बघा, आता यामध्ये आहे ना आपला मसाला छान परतलाय. आपण यामध्ये आता अंडी सोडू आणि हे पण छान मस्त एकदा परतून घेऊ. हे बघा, आता आपले अंडी छान मिक्स झालेले आहे. आपण आता आहे ना काळं खोबरं हे जे वाटण वाटून घेतले ना आपण हे टाकू ह्यामध्ये आणि हे छान तेलामध्ये मिक्स करून घेऊ आपण. आता परतून घेऊ ह्याला. आता आता आपलं छान खोबरं पण मस्त तेलामध्ये परतलेलं आहे मसाल्यामध्ये. आपण आता यामध्ये आहे ना कोमट पाणी सोडू. हे बघा थोडंसं, आणि याला छान मिक्स करून घेऊ आपण तेल सुटेपर्यंत. बघा, आता आपल्या भाजीला किती छान तेल सुटलेलं आहे. आपला मसाला एकदम छान तेलामध्ये परतलेला आहे. आपण आहे ना आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकू आणि हा थोडासा एव्हरेस्टचा मसाला टाकू आपण अर्धा चमचा. आता आपण आहे ना मस्त हे मिक्स करून घेऊ एकदा. बघा आपले किती छान तरी आलेली आहे भाजींना. आता आपण ह्यामध्ये आहे ना कोमट पाणी सोडू आपण. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही लागते त्या हिशोबाने तुम्ही पाणी सोडायचं. हे बघा, एक तर थंडीचे दिवस चालू आहेत, गरमा गरम अशा पद्धतीने जर तुम्ही बनवलं ना अंडा कढी खूप छान लागते चवीला. एकदा तुम्ही नक्की करून बघा. आता मी याच्यामध्ये पाणी सोडलेलं आहे, कोमट पाणी. आपण आता यामध्ये थोडंसं आहे ना हा कांदा लसूण मसाला टाकू. हे बघा, आपण आता ही भाजी आहे ना मस्त पाच ते सात मिनिटं कमी गॅसवर छान हिला उकळून घेऊ आपण आता. बघा आता आपली भाजी खूप छान उकळली, कारण आहे ना भाजी चांगली उकळली ना मसाला पूर्ण चांगला शिजतोय, मग आपल्या पोटाला बिलकुल त्रास होत नाहीये. आता आपली भाजी आहे तयार. मी आता गॅस बंद करते. बघा आता आपली भाजी आहे तयार. मी आता हिला काढून घेते. हे बघा, बघा आपली अंडा कढी तयार आहे. किती छान बनवली मी. तुम्ही अशा पद्धतीने जर नक्की बनवले ना खूप छान लागते. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.